मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राबद्दल व महाराष्ट्राच्या प्रशासकीय व प्रादेशिक विभागांबद्दल माहिती दिली जाणार आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ साली झाली. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे असून तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका असून दोनशे सव्वीस नगरपालिका आहेत.
बघा.
महाराष्ट्रामध्ये एकूण सात नगरपंचायती असून अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायती आहेत. या राज्यामध्ये चौतीस जिल्हा परिषदा असून तीनशे पंचावन्न पंचायत समित्या आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस आहे. राज्यातील स्त्री पुरुषांचे प्रमाण प्रति हजार पुरुषांमागे नऊशे अठ्ठावीस स्त्रिया असे आहे. राज्यातील एकूण साक्षरता ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के असून सर्वसाक्षर जिल्हा सिंधुदुर्ग व सर्वात जास्त साक्षरतेचा जिल्हा मुंबई उपनगर हा आहे. राज्यातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा नंदुरबार हा आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला जिल्हा ठाणे आहे व सर्वात कमी स्त्रियांची संख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग हा आहे. राज्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा अहमदनगर आहे व सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा मुंबई शहर हा आहे. ठाणे जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा आहे. महाराष्ट्राचे एकूण सहा प्रशासकीय विभाग व पाच प्रादेशिक विभाग आहेत. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग अशा प्रकारे आहे. नाशिक विभाग, कोकण विभाग, पुणे विभाग, औरंगाबाद विभाग, अमरावती विभाग व नागपूर विभाग.
नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार व जळगाव हे जिल्हे समाविष्ट आहेत व नाशिक हे या विभागाचे मुख्यालय आहे. हा प्रशासकीय विभाग खानदेश व पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये येतो. कोकण या प्रशासकीय विभागाचे मुख्यालय मुंबई आहे. या विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे जिल्हे समाविष्ट आहेत. पुणे या प्रशासकीय विभागामध्ये पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली व सातारा हे जिल्हे समाविष्ट आहेत. या विभागाचे मुख्यालय पुणे आहे व हा विभाग पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये येतो. औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर व उस्मानाबाद हे जिल्हे समाविष्ट असून औरंगाबाद हे या प्रशासकीय विभागाचे मुख्यालय आहे. हा पूर्ण मराठवाडा प्रादेशिक विभागाचा भाग आहे. नागपूर या प्रादेशिक वि नागपूर या प्रशासकीय विभागाचे मुख्यालय नागपूर असून या विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा व गडचिरोली हे जिल्हे समाविष्ट आहेत. हा प्रशासकीय विभाग विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये येतो. अमरावती या प्रशासकीय विभागाचे मुख्यालय अमरावती जिल्हा असून या प्रशासकीय विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वाशिम हे जिल्हे समाविष्ट आहेत. हा विभागसुद्धा विभ विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये येतो.
माझे दहा.
तर अशा प्रकारे नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे, मुंबई उर्फ कोकण या प्रशासकीय विभागामध्ये सात जिल्हे, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे, औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे, अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे तर नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये सहा जिल्हे समाविष्ट आहेत.
आता आपण महाराष्ट्राच्या प्रादेशिक विभागांबद्दल जाणून घेऊया. महाराष्ट्राचे एकूण पाच प्रादेशिक विभाग आहेत, ते अशा प्रकारे आहेत: कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ. कोकण या प्रादेशिक विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग हे जिल्हे समाविष्ट आहेत. या विभागामध्ये एकूण सात जिल्हे समाविष्ट आहेत. या प्रादेशिक विभागाला पश्चिम दिशेस अरबी समुद्राची सीमा लाभलेली आहे. तसेच उत्तर दिशेस दादरा व नगर हवेली व गुजरात या राज्याची सीमा व दक्षिण दिशेस गोवा या राज्याची सीमा लाभलेली आहे. अशा प्रकारे तीन राज्यांच्या सीमा या प्रादेशिक विभागाला लागलेल्या आहेत. खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये नंदुरबार, धुळे व जळगाव हे तीन जिल्हे समाविष्ट आहेत. या प्रादेशिक विभागाला वायव्य दिशेस गुजरात व ईशान्य दिशेत मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमा जोडल्या गेलेल्या आहेत जोडल्या गेलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये पुणे, नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, सांगली व कोल्हापूर हे जिल्हे समाविष्ट आहेत. या प्रकाश अशा प्रकारे सात जिल्हे या प्रादेशिक विभागामध्ये समाविष्ट आहेत. या प्रादेशिक विभागाला उत्तर दिशेस गुजरात व दक्षिण दिशेस कर्नाटक या राज्याची सीमा लाभलेली आहे. अशा प्रकारे या दोन राज्यांच्या सीमा या प्रादेशिक विभागाला लाभलेल्या आहेत. मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली व नांदेड हे जिल्हे समाविष्ट आहेत. अशा प्रकारे आठ जिल्हे या विभागामध्ये समाविष्ट आहेत. या प्रादेशिक विभागाला दक्षिण दिशेस कर्नाटक राज्याची सीमा व आग्नेय दिशेस तेलंगणा या राज्याची सीमा जोडली गेलेली आहे. अशा प्रकारे दोन राज्यांच्या सीमा या विभागाला जोडल्या गेलेल्या आहेत. विदर्भ या प्रादेशिक विभागामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे जिल्हे समाविष्ट आहेत. अशा प्रकारे या प्रादेशिक विभागामध्ये अकरा जिल्हे समाविष्ट आहेत. महाराष्ट्राच्या प्रादेशिक विभागांमध्ये सर्वात मोठा व सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला विभाग हा विदर्भ विभाग आहे. या प्रादेशिक विभागाला उत्तर दिशेस मध्य प्रदेश, पूर्व दिशेस छत्तीसगड व दक्षिण दिशेस तेलंगणा या तीन राज्यांच्या सीमा जोडल्या गेलेल्या आहेत.
असे हे महाराष्ट्राचे पाच प्रादेशिक विभाग पडतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक द्या आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.